สวัสดีค่ะ
สวัสดีค่ะ नमस्ते.
आणि ही आहे फ्लाय विथ रंजिताची bus.
Bus.
Welcome to Pattaya everybody. हा
Chicken curry, fish fry.
आणि ही फिश आहे का माहिती?
सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे. हा गणपती बाप्पा. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ, शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
मजेत.
मजेत असणारच मजेत, कारण आज आम्ही निघालेलो आहोत थायलंडला Fly With Ranjita सोबत, लेडीज स्पेशल.
थायलंडला. Ranjita लेडीज स्पेशल.
आणि आता वाजले आहेत पहाटेचे पावणे चार वाजलेले आहेत. सो सगळ्यांना भेटायचंय आणि भरपूर आता करायचं आहे हल्ला, मजा आणि मस्ती. अगं कंबर तोडली माझी.
अरे ते बॅग आणती तू, चल.
अगं बॅग थांब थांब,
ते आमच्या श्रेया मॅडम हजेरी घेत आहेत.
हजेरी घेतात,
हजेरी घेतायत हा टीचर, हजेरी घेतायत.
हजेरी घेतात. प्रेझेंट बोला, प्रेझेंट. समिता जाधव, समिता जाधव. अरे हजर म्हणा की. हजर मॅडम.
आणि आम्ही काही वस्तू गिफ्ट आणलेले आहेत, तर आता गुडीज आणलेले आहेत, सॉरी गुडीज आणलेले आहेत, तर ते आता वाटतो सगळ्या महिलांना, महिला नाही मैत्रिणींना, ओके, आमच्या गर्ल्स गँगला.
पुढे चला घ्या मैत्रिणीला
गणपती बाप्पा, उंदीर मामा की जय जय
चिचुंद्री मामी की.
खाण्यापिण्याची.
सोय. आणि आता फायनली वेळ झालेली आहे, आम्ही चाललेलो आहोत आमच्या फ्लाईटमध्ये बसायला. सगळेजण ऑलरेडी हे बघा सगळ्यांना पुढे पाठवलेलं आहे आणि मी मागे आहे. सगळ्यांचं फोटो सेशन चालू आहे. हा झाले का फोटो काढून? गर्ल्स फोटो काढून झालेत का?
So finally आम्ही पोहोचलो आहोत आता बँकॉकला आणि पाच दिवस या सगळ्या मुली मिळून कल्ला करणार आहेत, धमाल करणार आहेत सगळ्याजणी, लिटिल बेबीज सगळं सगळं त्याच्यामध्ये येणार आहे. आणि thank you so much Fly with रंजिताचं पहिल्या जर्नीचं पहिले तुम्ही सगळेजण पार्ट आहात, त्यासाठी खूप छान वाटलं.
करून घेतलं, ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि इथून आपली मस्त छान जर्नी सुरू होणार आहे नवीन. चला आता पाच दिवस फुल धमाल.
पाच दिवस फॅमिलीला विसरून जायचं.
Hip hip yes hooray, hip hip hooray, yes.
Ganpati Bappa
Ganpati Bappa चला आता.
Morya.
Hello hello, she is Ranjita and Prem, right?
Hello Prem, nice name Prem. Namaste Namaste.
Welcome to Thailand. สวัสดีค่ะ
สวัสดีค่ะ
สวัสดี
Namaste Namaste, thank you. Ganpati Bappa, Mangalmurti, उंदीर मामा की खाण्यापिण्याची Fly With Ranjita.
आणि ही आहे फ्लाय विथ रंजिताची बस थायलंडमध्ये पुढचे पाच दिवस, सहा दिवस.
बस थायलंडमध्ये मस्त आहे, भारी आहे. पुढचे पाच दिवस ही बस आमच्या सोबत.
आता कसं वाटतंय?
गारगार वाटतंय.
हिचं नाव प्रेम आहे, हिला आपण प्रेमा बोलूया आजपासून.
ओ माझी प्रेमा,
आ.
प्रेमा, नाईस नेम.
पुढचे सहा दिवस पुढचे सहा दिवस ही आपली टूर गाईड आहे थायलंडमध्ये.
उपाय.
सगळ्याजणी वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेल्या आहेत माझ्या छान छान दिसणाऱ्या मैत्रिणी. तर मला असं वाटतं की प्रत्येकाची ओळख एकमेकींना व्हावी आणि त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्या काय करत आहेत, कुठून आलेल्या आहेत, तर हे त्यांनी सांगावं असं मला वाटतं. तर सुरुवात करूया आपण श्रेयापासूनच.
हाय, हॅलो, मी श्रिया गुप्ते, मी ठाण्याला राहते. माझं स्वतःचं कोकण कट्टा म्हणून एक रेस्टॉरंट आहे, सी फूड, प्लस मी ब्रायडल मेकअप आर्टिस्ट आहे आणि आमचा बँक्वेट हॉल्स पण आहेत.
हाय, कल्ला कल्ला हाय.
कला
माझं नाव दुर्गा म्हस्के आहे आणि मी पुण्याची आहे. आणि मी काय काम करते तर मी कन्स्ट कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे बिल्डर, जे बिल्डिंगी बांधतात असं, हां, डेव्हलपर.
आणि डेव्हलपर.
आयुष्याचा प्रत्येक क्षण कसा जगायचा आणि तो सोडायचा नाही, आजचा आलाय तो आजच जगायचा, असं माझं आयुष्याचं गणित आहे.
Welcome to Pattaya everybody. हा,
Welcome to पटायाची भट्टी. मस्त, फुल गरमी आहे.
फुल गरम गरम आहे Indian food.
Indian food. Soup आहे,
रस्सम सूप,
रसम सूप, पापड चिप्स, कांदा काकडी,
पापड चिप्स, लोणचं, चटणी, मिरची, कांदा, रायता.
अच्छा, रायता, राईस, थाय राईस स्टिकी आहे का?
थाई राईस आहे, म्हणजे स्टिकी राईस आहे काय?
हां, दाल तडका.
हा, थोडासा. आलू मटार
हे बघा, ही दिली आहे आलू मटर आणि ही आहे कोबीची वाटते.
नाही,
कोणती दिली आहे? पत्ता गोबी.
पत्ता गोबी
हा, तेच. खीर. हे बघा, हे बघा, पनीर रोटी नान आहे, चिकन करी, फिश फ्राय.
आणि फिश फ्राय. ती फिश आहे काय माहिती.
हा, ते नाही माहिती, पण फिश फ्राय आहे.
चला जेवण घेऊया.
चला तर जेवून घ्या, सगळे मस्त जेवत आहेत.
सगळे जेवणाचा आनंद घेत आहेत.
जेवून झालेलं आहे सगळ्यांचं, आमचंही जेवण झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या हॉटेलवरती, जिथे आम्ही स्टे करणार आहोत आज. कसं होतं जेवण?
मस्त होतो, खूप.
आवडलं? ताईंचा उपवास होता.
लस्सीची सोय केली. आता मसाला टी देत आहेत.
हा, ते बरं वाटलं. अच्छा, मस्त, मग बरं वाटलं.
मस्त.
ताईंचाही उपवास होता.
हां, नाही, छान सोय झाली.
व्यवस्थित झालं ना? हा, मग बरं.
छान वाटलं. अगदी मस्त.
आजपासून पुढच्या तीन दिवसांसाठी आमचं हे हॉटेल असणार आहे गोल्डन बीच. समुद्रापासून अगदी जवळ आहे आणि मार्केटपासून पण अगदी जवळ आहे.
आजचा प्लॅन आहे आता अल्काजार शो, डिनर आणि मग
एक हा दोन तासाची वेळ आहे. साडेसहा नाही सात वा- अरे किती वाजले? अच्छा, आपल्याकडचे पाच, इकडचे साडेसहा.
आता थोड्या वेळाने अल्काजार शोला जाणार आम्ही आणि मग डिनर आणि मग येऊन झोपणार. चला जाऊया.
येस, चला निघूया. आराम झालेला आहे, सगळे मस्त फ्रेश झालेले आहेत आणि चेंज केलंय आणि आता निघालेलो आहोत आम्ही अल्काझर शो पाहण्यासाठी. बघा आता किती फ्रेश दिसतंय सगळ्यांचे चेहरे.
सगळे झोपून आले.
हो ना, सगळे झोपून आलेत ना बघा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया, गणपती बाप्पा
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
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 ये! चला चला ये का या तुम्ही पण या. ये ये ये, थोडं थोडं सगळ्यांनी नाचायचं या. ये. <laughs> मोरनी सीता गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल.
पकडा ना जाशील पुढे.
ची.
Stunning show today. Please put your hands together and give a very warm welcome to our very talented children's entertainers, because it's showtime.
A wow.
आता आम्ही आहोत मुंबई मसालामध्ये. सूप आहे.
मुंबई मसाला रेस्टॉरंट आहे हे.
अल्काझर शोच्या अगदी बाजूलाच आहे.
हे बघ, बचपन की याद.
नाही,
कोणाकोणाला आवडते?
लोणचं आहे, चटणी आहे ते आणि सॅलेड संपलेली आहे, म्हणजे येते नवीन.
सॅलड आहे, रस्सा रस्सम पण आहे.
येस, गरम गरम येते. रसम आहे, राईस आहे, मटर पुलाव आहे, दाल, पनीर,
हा,
पनीरची भाजी आहे,
पनीरची भाजी आहे. आणि तिथे काय आहे?
सांबार,
सांबार, रस्सम आहे, रस्सम.
सांबार आहे. ओके,
सांबार आहे, सांबार.
हे काय आहे? खीर आहे, खीर, फिरणी,
फिरणी फिरणी
हे काय फिश आहे काय?
फिश आहे, fish, आंध्रा फिश करी आणि चिकन आहे.
Andhra fish curry आहे ती आणि चिकन खडा मसाला.
आजचा आमचा हा शेव शेवटचा अगं, पहिला दिवस, हा पहिल्या दिवसाचा शेवट झालेला आहे. अ, तर गर्ल्स, कसं वाटलं? मजा आली? भरपूर केली का? थोडी थोडी केली. अभी तो पार्टी सुरू हुई है. आता उद्या आम्ही अजून दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी कुठं फिरायला जाणार, ते तर तुम्ही उद्या बघणारच आहात. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. तर चला, बाय बाय करूया का सगळ्यांना आता? Bye, sweet dream.